म्हणजे आज ती व्यक्ती गेलेली आहे, ती पोर तिने स्वतःचा जीव संपवलेला आहे. त्या संपवल्यानंतर सुद्धा तुम्ही तिच्यावर लांछन लावताय. ती म्हणजे बाहेरची मुलगी आहे, ती तिचे अफेअर्स होते, किती कसं म्हणजे तुम्हाला हे कसं जमतंय हे मला कळत नाही. म्हणजे कोर्टात असलेल्या त्या वकिलाला मला प्रश्न विचारायचा आहे की अजून तर तिचं काही डिक्लेअर पण नाही झालं, त्याच्या आधीच तुम्ही तिला सांगितलं की तुम्ही ती अशी आहे. तिच्या अंगावरचे एकोणतीस घाव होते, तिच्या अंगावर एकोणतीस घाव.
बरोबर.
ते ज्या त्या ज्या घावांवर जर तुम्ही ते मोजलेत तरी तुम्हाला कळलं पाहिजे की अरे ते सहन कसं केलं असेल त्या बाळाने. अरे तुला त्रास होता त्या, त्या, तिच्या नवऱ्याला, तर त्यांनी तिच्या आई वडिलांकडे घेऊन जायला पाहिजे होतं ना की बाबा मुलगी अशी अशी आहे, असं असं झालेलं आहे, काहीतरी निर्णय घ्या, मला नाही राहायचंय मुलीबरोबर. अरे मारायचं कशाला?
बरोबर.
आणि ते चुकीचंच आहे. असलं कुठला कोर्ट आहे, कुठल्या गोष्टीवरून तुम्ही न्याय देता? अरे त्या वकिलाला मला हा प्रश्न प्रश्न विचारा की तू तुझी आई जिला जन्म दिला ती पण स्त्री आहे, कुठेतरी मन आहे की नाही तुझं काहीतरी, त्यांनी ते करायला हवं.
बरोबर. त्यांनी असा युक्तिवाद केला की चार नवऱ्यानं चार मुस्काडीत मारल्या किंवा थोबाडीत मारल्या बायकोचा हा काय कौटुंबिक हिंसाचार नाही.
आता काय काय बोलायचं म्हणजे काय आता, म्हणजे मुलीला मुलीच्या मागे स्त्रीसाठी काय राहिलंय? आणि.